नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे 10 जानेवारी 2024. तर आज आम्ही चाललोय गंगेवरती. तुम्ही 2 दिवस बघितलं, पप्पा दररोज जात होते गंगेवरती. तर आज मी पण चाललोय पप्पांबरोबर. बघूया आपण गंगा.
त्याला आज गंगेवरती आंघोळ घालतो, जरा दर्शन बिर्शन करवतो.
तर चला जाऊया.
मित्रांनो 10 तारीख आहे आज, आपल्याला परत गंगेवर जायचंय. 13व्याचा कार्यक्रम आहे. तर रोज मी गंगेवर जातो, दर्शन घेतो. प्रतीक दादा असं वाटलं की मी पण गेलं पाहिजे, तर तो रात्री म्हणाला पप्पा मला तुमच्यासोबत घेऊन चला. तर आज प्रतीक दादाला आपण गंगेवर घेऊन जाऊयात आणि थंडीचा अंदाज घेऊ, त्याला गंगेवर आंघोळ करायला लावू, त्यानंतर दर्शन करू. तर चला आज काय काय घडतं बघूयात.
चलो. मेरा भाई इसमें नहाएगा आज.
तर मित्रांनो आपण फायनली 10 तारखेच्या सकाळी पोचलो आहोत गोदावरी तीरी. आणि आज आपल्यासोबत एक स्पेशल यूट्यूबर आहे, स्पेशल पाहुणा, आणि तो आज नदीमध्ये आंघोळ करणार आहे.
गोदावरी
त्याला खूप आनंद झालेला आहे आज. वा,
नहाएगा भाई, तेरा भाई आज गंगा में नहाएगा.
गंगा में नहाएगा तेरा भाई आज. अशा पद्धतीने आज त्यांना आपण नाशिकला आणलेलं आहे प्रतीक सरांना. तर प्रतीक सर पुढचे 3 तास या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्टमध्ये एन्जॉय करण्याच्या तयारीत आहेत.
पाण्यात
तर चला आता आजचा एन्जॉय बघूयात आपण. मित्रांनो पुन्हा एकदा अंजुमजी ढिवर, प्रतीकजी गुंजाळ आणि स्वतः प्रकाश गुंजाळ, इडलीचा आनंद, तेही गोदावरी तीरी. हा बघा हा भामटा शाळेत नाही गेला आज,
दांडी मारी हमने.
दांडी मारी हम. <laughs>
हड्डी पहलवान.
लय का रे मग. हे अशा पद्धतीने पाण्यामध्ये काचा टाकल्या, काच घुसली प्रतीक भाऊला, त्याचं रक्त निघतंय. अरे राम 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 राम. सुरुवातीलाच खेळ झाला का रे? आता काय चाप
दुखलं तर मला काहीच नाही हो. दुखलं नाही, काच काऊन सुनलं दुखत तर मला अजून नाही.
मग त्याच्यामुळं टाका टाकायची गरज पडलीच तुला, तर ती काळजी म्हणून टाका टाकायला. मित्रांनो रंगाचा बेरंग झालेला आहे. प्रतीक दादाला थोडीशी दुखापत झाली, त्यांची आता ड्रेसिंग केलेली आहे आपण. आणि बांगडीची काच थोडंसं एक 3-4 इंच त्याला फाडून गेलेली असल्यामुळे 2 दिवसात 3 दिवसात जर जखम बरी झाली नाही तर टाका टाकावा लागेल. तर असं आयुष्यामध्ये कोणत्या क्षणी काय टर्न होईल एवढ्या हौशेने त्याने आज सकाळी प्रवासाला सुरुवात केली. गंगेवर आला, गंगेवर त्यांनी त्याचे कपडे काढून आणि पहिलीच डुबकी मारली. आणि कोणीतरी मूर्ख बाईमुळे, मूर्ख माणसामुळे की त्यांनी फुटलेल्या बांगडीची काच पाण्यात टाकली आणि एका लेकराचा हिरमोड झालेला आहे. तर असं वागत नका जाऊ. फार मोठ्या अशा अपेक्षा घेऊन तो आला होता की मी आंघोळ करेल. ठीक आहे, तो इथेच राहतो, त्याला पुन्हा मी घेऊन येईल, त्याची हौस होईल. पण लांबून लांबून जे मंडळी येतात, असं कोणाला पैसे असतात नसतात, तर तुम्ही बघू शकता त्याला तर डॉक्टरांनी 2 दिवस पाय टेकवायला नाही लावला आहे, धावपळ नाही करायला लावली आहे, मूड ऑफ झालेला आहे. असो, याच्यातून पण आपण लवकरच बाहेर येऊ. तर मित्रांनो थोडासा सॅड ब्लॉग आहे आजचा. Today is sad day. भाऊच्या स्वप्नांवरती पाणी फेरलं गेलेलं आहे. पाण्यामध्ये बांगडीची काच फेकली आणि ती भाऊला इतक्या खतरनाक घुसली की त्याला बऱ्यापैकी जखम झाली, ड्रेसिंग करावं लागलं.
आणि कधीतरी तो माझ्यासोबत फिरायला आला होता गाडीमध्ये. आता ह्या गोदावरी तीरी तो विचारमग्न अवस्थेत बसलेला आहे की का बरं असं झालं असेल माझ्या बाबतीत. आणि विशेष म्हणजे पुढचे 2-3 दिवस त्याला खेळायचं पण नाही आहे, त्याचं क्रिकेट बंद होऊन जाईल आणि त्याला जास्त चालायचं पण नाही आहे. तर बघू शकता तुम्ही. हा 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 नमस्कार, बरं आहे ना?
बरं ना.
बरं आहे. हो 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 हो. बस जास्त हलवू नका रे, तर परत ड्रेसिंग करावं लागेल, परत त्रास वाढेल. असा काहीसा लुक आहे आमचा आज बाप बेट्यांचा. जेवण करू.
दोन लहान पोरं, एक निबर, एक.
मित्रांनो आता जेवण झालं आणि जेवताना कोणाला कळायला नको प्रतीकच्या पायाला काय झालं. रोख 50 रुपयाचे सॉक्स घेतले आणि कोणाला कळलं पण नाही. आता प्रतीकचं जेवण झालं आहे, त्याला आता गोळ्या देऊया आपण. आणि पंचवटीत खांदवे सभागृहाच्या पाठीमागे आपला कार्यक्रम होता, तर जवळपास 2:30 वाजलेले आहेत. क्या से क्या हो गया बेवफा. मित्रांनो जज्बात बदल दिए, वक्त बदल दिया. भाऊला गोळ्या घ्याव्या लागत आहेत. भाऊ फिरायला आला होता पण भाऊचं फिरणं कॅन्सल झालेलं आहे. संकटात पण आपण याला थोडा धीर धरायचा.
याला
यल लग गए. मित्रांनो 6 वाजून 6 मिनिटं दाखव. तर मित्रांनो 6 वाजून 6 मिनिटं झालेत आणि MG हेक्टरचे सलग 4 दिवसाच्या ट्रिप आपल्या संपलेल्या आहेत. आता उद्यापासून वेगळं काहीतरी असेल आपल्याकडे. आज प्रतीक दादा आपल्यासोबत होता, आपला मूड ऑफ झाला. आपण एवढ्या मेहनतीने त्याला घेऊन गेलो होतो, पण बिचारायला लागलं, त्याला गोळ्या घ्याव्या लागल्या, ड्रेसिंग करावी लागली. तर असं काहीसा आजचा दिवस होता. तर चला आता गाडी लावून देऊ, घरी जाऊयात आणि संध्याकाळी ब्लॉग एडिट करून तुमच्या सेवेत हजर करू. तर प्रतीक दादा कसं वाटतंय आता?
एकदम वाईट.
आई ग, एकदम वाईट वाटतंय रे त्याला. काय रे, ठीक आहे, त्याला काही अडचण नाही.
Bye bye.
Bye bye.